अक माझी दीदी स्वयंपाक करायली आता. अयो दीदीचा गॅस, गॅसवर भाकरी ठेवल्यात भाजायला. बघा बघा का आमच्या दीदीच्या भाकरी गोल गोल भाकरी केल्यात. हम्म, हुशार दीदी माझी. दीदी भाकरी करती. कशा गोल गोल भाकरी केल्यात. अय्या, अजून काय बनवती ग दीदी तू? अजून काय बनवती? हा, पीठ आहे भाकरीचं. आता आमच्या दीदीच्या वन टू थ्री भाकरी झाल्यात. आता दीदी भाकरी करते अजून. हम्म.
काय वाजवलं?
पप्पा आले.